आता सो ना जोरदार पावस लागता, एक दिवस लागता एक दिवस नाही, त्यामुळे मासे भरपूर इलेत पण महाग ते खाडीचे. आज मी आणलंय सुंगटा, ती स्वच्छ धुतलंय, त्याचे धागे बिगे काढलंय, त्याका मीठ आणि हळद लावून ठेवलंय. एका मिक्सरच्या भांड्यात घेतलंय खोबरा, अर्धो कांदो, हळद, चिंच, लाल तिखट, किंचितसा मीठ आणि धणे पाणी घालून ना गिलगिलीत वाटून घेतलंय. सुंगटाची आमटी करतो ना तेव्हा वाटप एकदम बारीक होऊ काय तर ती मस्त येतं. एक पातेला घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून 2 कांदे, वरसून सुंगटा. सुंगटाक जरा कांदो जास्त लागता. आज मी करतोय शेवग्याची शेंग घालून सुंगटाची आमटी. शेवग्याचे शेंगे धागे काढून बारके तुकडे करून ते घातलंय, वरसून मीठ, आल्या लसणाची पेस्ट, धाकून शेवग्याचे शेंगे आणि सुंगटा शिजवून घेतलं. ढाकून ना पटकन शेंग शिजता. अशी आमटी ना अप्रतिम लागता, करून बघा. वरसून घातलंय वाटप, जरा कमी वाटला मीठ म्हणान परत घातलंय, व्यवस्थित उकळी काढायची, होई तर कोथिंबीर घाला. अशी आमटी करा, खावा, आवडतली तुमका, एकदम भारी लागता. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.